नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण गाजरचा हलवा बनवतोय. खूप मस्त रवाळ, दाणेदार आणि छान अप्रतिम अशा चवीचा हा गाजरचा हलवा बनवून तयार होतो या पद्धतीने बनवलेला. फक्त आज आपण हा गाजरचा हलवा बनवण्यासाठी खव्याचा वापर करणार नाहीयेत. खव्याचा वापर न करता हा गाजरचा हलवा खूप मस्त रवाळ आणि दाणेदार, खूप अप्रतिम अशा चवीचा बनवून तयार होतो. तर प्रत्येकाकडे खवा उपलब्ध होईल असं नसतं, त्यामुळे फक्त दुधामध्ये हा गाजरचा हलवा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि तेही अर्धा लिटर दूध वापरून आपण हा गाजरचा हलवा बनवतोय. आणि एक सिक्रेट इंग्रेडियंट यामध्ये आपण घालणार आहोत. तर तो सिक्रेट इंग्रेडियंट काय आहे ते तुम्हाला पुढे रेसिपीमध्ये पाहायला मिळेल. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. बऱ्याच शॉर्टकट पद्धतीने सुद्धा हा गाजरचा हलवा बनवला जातो. तर शॉर्टकट पद्धतीमध्ये खूप साऱ्या पद्धती वापरल्या जातात. कुकरमध्ये बनवतात किंवा फक्त गाजर शिजवून गाजर न किसता हा गाजरचा हलवा सुद्धा बनवला जातो. तर कोणतीही शॉर्ट शॉर्टकट पद्धत असू दे, पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या गाजरच्या हलव्याची सर कोणत्याही शॉर्टकट पद्धतीने बनवलेल्या गाजरच्या हलव्याला येत नाही. त्यामुळे ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी S B Kitchen Marathi subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया हा गाजरचा हलवा बनवायला.
गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. अर्धा किलोपेक्षा एक गाजर थोडंसं जास्त आहे. एकच कुठे काढून ठेवायचं म्हणून मी सगळे गाजर इथे स्वच्छ धुवून आणि एक किसून घेतलेले आहेत. तर धुवून या गाजरवरची साल काढून मग किसलेले आहेत. ते साल काढल्यामुळे या गाजरचा स्ट्रॉंग फ्लेवर निघून जातो आणि या गाजरवरची मातीसुद्धा निघून जाते, मग हलवा आपल्याला कचकच लागत नाही. तर कढई गरम झाली, या कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप घालायचे आणि या साजूक तुपामध्ये आपल्याला हे गाजर चांगलं परतून घ्यायचे. या तुपाचा छान चटका द्यायचा आहे गाजरला आणि या गाजरमधलं मॉइश्चर निघून जाऊस तोपर्यंत आपण या गाजरला छान परतून घेणार आहोत. असं परतून घेतल्यामुळे म्हणजे तुपामध्ये छान परतून घेतल्यामुळे गाजरच्या हलव्याला चव खूप छान येते आणि तुपाचा छान फ्लेवर या गाजरच्या हलव्यामध्ये उतरतो. तर तुम्ही बघू शकता इथे या गाजरमधला चांगलं मॉइश्चर निघून गेलेलं आहे. तर मॉइश्चर निघून जाऊस तोपर्यंत आपल्याला फक्त याला परतून घ्यायचं होतं. तर आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे. तर हे अर्धा लिटरपेक्षा एक वाटी जास्त दूध घेतलेलं आहे, कारण गाजर आपलं एक जास्त आहे त्यामुळे थोडंसं दूध जास्त घेतलं. तर अर्धा किलो गाजरसाठी अर्धा लिटर दूध हे प्रमाण एकदम एकदम योग्य आहे जर तुम्ही खवा वापरणार असाल तर, किंवा मग खवा नसाल वापरणार तर तुम्ही पावशेर दुधाचं प्रमाण वाढवू शकता. किंवा मग इथे पुढे मी एक सिक्रेट इंग्रेडियंट टाकलेला आहे. तसं सिक्रेट इंग्रेडियंट वगैरे तुमच्याकडे असेल तर तुम्ही हे दूधसुद्धा वाढवण्याची गरज नाही आहे. तर आता हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे गाजर दुधामध्ये. तर दूध आटेपर्यंत आपण गाजर चांगलं दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत सात ते आठ मिनिटं झालेले आहेत आणि सात ते आठ मिनिटामध्ये हे दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर आता पुन्हा पुन्हा आपल्याला चमचा चालवायचा आहे. सारखं सारखं चेक करत सारखं सारखं आपल्याला या गाजरला हलवत याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. खूप जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला गाजर शिजवायचं नाही आहे. तर आता आपला हा सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकूया. तर माझ्याकडे हे कलाकंद बनवून ठेवलेलं होतं. तर दूध माझ्याकडे जास्त होतं आणि मुलांनी दूध पिलं नाही, मी गरम करायचं विसरले, तर हे दूध मी खराब झालेलं याचं कलाकंद बनवून ठेवलं होतं. तर फक्त दोन चमचे कलाकंद आपण यामध्ये घातलेलं आहे. तर हे कलाकंद घालून चांगलं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकताय याचं टेक्स्चर बदललेलं आहे. तर कलाकंदमुळे हा गाजरचा हलवा खूप मस्त रवाळ आणि दाणेदार दिसतोय. तर यामध्ये हे मनुके घालूया. तर मनुके आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे एक वाटी छोटी तेवढे मनुके घातलेले आहेत आणि साखर घेतलेली आहे एक अर्धा कप. तर अर्धा कप साखर आहे. अर्धा कप साखरमधली सुद्धा मी इथे साखर शिल्लक ठेवलेली आहे दोन चमचे म्हणजे दोन टेबलस्पून. तर अगदी योग्य प्रमाण आहे. तर वाटीने म्हणाल तर स्टँडर्ड साईजच्या वाटीने पाऊण वाटी साखर आपल्याला इथे घालायची आहे. तर दोन्हीसुद्धा प्रमाण मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय या गाजरमध्ये ही साखर चांगली विरघळवून घ्यायची आहे आणि विरघळलेली साखर जी असते तर गाजरचं हलव्यामध्ये थोडंसं पाणी होतं, तर ते पाणी आटूस्तोपर्यंत आपल्याला हे गाजर चांगलं परतून घ्यायचे, हलवा चांगला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे हा साखरसुद्धा विरघळलेली चांगली ही शिजवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर तुपाचा आपला तडका द्यायचा आहे. साजूक तूप आपण घेतलेलं आहे. तर चार ते पाच चमचे साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता इथे फक्त प्लेन तुपाचाच तडका देणार नाही आहे, तर यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर ड्रायफ्रूट्स तसेच गाजरच्या हलव्यामध्ये कच्चे घालण्यापेक्षा असे फ्राय करून घातले ना की खूप मस्त स्वाद या गाजरच्या हलव्यामध्ये या ड्रायफ्रूट्सचा येतो आणि ड्रायफ्रूट्स खाताना मजासुद्धा येते, कारण हे ड्रायफ्रूट्स आपण कुरकुरीत करून घेतलेले असतात. तर तुम्ही बघू शकता इथे काजू घेतलेले आहेत सात ते आठ आणि सात ते आठ बदाम घेतलेले आहेत, चार पाच पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला या तुपामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. या ड्रायफ्रूट्सचा रंग थोडासा चेंज झाला पाहिजे आणि हे ड्रायफ्रूट्स चांगले कुरकुरीत झाले पाहिजे, एवढे आपण हे तुपामध्ये फ्राय करणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवलेली आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे ड्रायफ्रूट्स चांगले परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये. तर हे तुपामध्ये चांगले फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आणि तूप हे गाजरच्या हलव्यावरती असं घातलं तर खूप छान फ्लेवर या गाजरच्या हलव्यामध्ये तुपाचा आणि या ड्रायफ्रूट्सचा उतरतो.
आता हे आपण चांगलं परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम टू ले लो ठेवायची आहे. तर आत्ता या स्टेजला गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तर आता आपण यामध्ये ही इलायचीची पावडर घातलेली आहे. तर मी पाच ते सहा इलायची एक चमचाभर साखरेमध्ये कुटून घातलेले आहेत. इलायची पावडर जर तुमच्याकडे असेल प्लेन तर तुम्ही पाव चमचा इलायची पावडर घालू शकता पोह्यांच्या चमच्याने. तर हे छान मिक्स करून घेतलं. तर फायनली आपला हा गाजरचा हलवा बनवून तयार झाला आहे. तर गॅस बंद करूया. तर गॅस बंद केलेला आहे आणि खूपच मस्त टेक्स्चर या हलव्याला आलेला आहे. तुम्ही बघू शकताय हॉटेल आणि रेस्टॉरंटपेक्षाही अप्रतिम चव या हलव्याला येते असं या पद्धतीने बनवला तर. आणि कोणत्याही शॉर्टकट पद्धतीने गाजरचा हलवा बनवण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीने आपण गाजर किसून दुधामध्ये गाजर शिजवून जो हलवा बनवतो ना, तर तो हलवा अप्रतिम असा लागतो चवीला, खूपच भन्नाट भारी लागतो. शब्द कमी आहेत माझ्याकडे. तर आता हा गाजरचा हलवा आपण ताटामध्ये सेट करायला ठेवून देऊया. तर गाजरचा हलवा हा थंड झाल्याच्या नंतरनं याची चव दुप्पट होते, खूप छान लागतो चवीला थंड झाल्यावर गरम गरम खाण्यापेक्षा. तर हा गाजरचा हलवा आपण ताटामध्ये असा काढून घेतलेला आहे आणि पसरवून ठेवलेला आहे थंड होण्यासाठी. तर हवं तर तुम्ही हा गाजरचा हलवा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, थोडासा थंड झाल्याच्या नंतरनं सेट होण्यासाठी. तर आता यावरती आपल्याला गार्निशिंगसाठी काजू, बदाम आणि पिस्त्याचे असे काप करून घालायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय काय भन्नाट दिसतंय दिसायला आणि चवीला सुद्धा खूप अप्रतिम असा झालाय. आणि टेक्स्चर तर तुम्ही बघू शकताय गाजरच्या हलव्याचं, खूप मस्त रवाळ आणि दाणेदार असं टेक्स्चर या गाजरच्या हलव्याला आलेलं आहे. तर हा गाजरचा हलवा खूपच अप्रतिम असा बनतो, खूप छान बनतो. तर नक्की एकदा ट्राय करा ही रेसिपी या पद्धतीने. तर इथे गाजरचा हलवा थोडासा मी वाटीमध्ये काढून दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला इथे एक टेक्स्चर मी या गाजरच्या हलव्याचं दाखवते. तर खूपच मस्त रवाळ दाणेदार असं टेक्स्चर या गाजरच्या हलव्याला येतं आणि चव तर भारीच. बघू शकता इथे चमच्यामध्ये मी दाखवत आहे.
तर इथे आपला मस्त रवाळ दाणेदार आणि खूपच मस्त अप्रतिम चवीचा पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा बनवून तयार झाला. यामध्ये आज आपण खव्याचा वापर न करता थोडंसं म्हणजे दोनच चमचे फक्त आपण कलाकंदचा वापर केलेला आहे. कलाकंद तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला किंवा नसेल तर तुम्ही दुधाची क्वांटिटी थोडीशी वाढवू शकता. तर दुधाची क्वांटिटी कितपत वाढवायची, तर अर्धा अर्धा किलो तुमचा गाजरचा हलवा असेल तर तुम्ही एक पावशेर दूध तुम्ही वाढवू शकता. म्हणजेच अर्धा किलो गाजरसाठी आपण अर्धा लिटर दूध वापरून गाजरचा हलवा बनवतो, तर पावशेर दूध अजून तुम्ही वाढवू शकता.
आणि एवढ्यामध्येच तुमचा हा गाजरचा हलवा खूपच मस्त दाणेदार रवाळ टेक्स्चरचा बनवून तयार होईल. कोणत्याही शॉर्टकट पद्धतीने गाजरचा हलवा बनवण्यापेक्षा या पद्धतीने गाजरचा हलवा नक्की बनवून पहा. खूपच अप्रतिम अशी चव हलव्याला येते आणि खूपच मस्त हलवा बनवून तयार होतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी एस बी किचन मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग मस्त रवाळ दाणेदार आणि पारंपरिक पद्धतीने खूपच अप्रतिम चवीचा हा आपला गाजरचा हलवा बनवून तयार झाला. आता पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.